गोविंदराव पानसरे हत्या प्रकरणात ठोस तपास करण्यात तपासणी यंत्रणा अपयशी ठरल्या आहेत आणि तपासात कुठली प्रगतीही दिसून येत नाही त्यामुळे आरोपींना दीर्घकाळ तुरुंगात डांबू शकत नाही असे मत नोंदवत मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती ए एस किलोर यांनी सहा आरोपींचा जामीन मंजूर केला आहे तर मुख्य संशयित आरोपी वीरेंद्र तावडेच्या जामीन अर्जावर स्वतंत्र सुनावणी घेण्यात येणार आहे कोल्हापुरातील ज्येष्ठ साहित्यिक कॉम्रेड गोविंदराव पानसरे यांची सोळा फेब्रुवारी दोन हजार पंधरा रोजी गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती या हत्याप्रकरणी वीरेंद्र तावडे सचिन अंधुरे गणेश मिस्किन अमित दे देगवेकर अमित भट्टी भरत कुर्णे वासुदेव सूर्यवंशी यांना पाच वर्षांपूर्वी अटक करण्यात आली होती जामिनासाठी त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती सात जामीन अर्ज होते त्यातले सहा जामीन अर्ज आज उच्च न्यायालयाने आणि एका अर्जाबद्दल मला जी कळलेली माहिती अशी आहे ती अशी आहे की या प्रकरणात मला अजून थोडं ऐकायचं आहे ऑर्ग्युमेंट मला ऐकायची असं म्हणून तो पुढे त्याला तारीख दिलेली आहे आणि हे जे सहा जामीन झाले त्यातल्या एका ऑर्डरमध्ये साधारण दोन कारण आहेत एक हे जे षडयंत्र षडयंत्र नावाचं एक षडयंत्र आपल्यासमोर सांगलं सांगितलं जातं आहे की पानसरे केसमध्ये षडयंत्र आखलं गेलं आणि हे सगळं झालं तर ती थिरी उच्च न्यायालयाने फारशी मान्य नाही केलेली हा एक भाग आहे अर्थात मी पुन्हा एकदा कोल्हापूरकरांना हे विचारू इच्छितो सांगू इच्छितो महाराष्ट्राला की नक्की हे षडयंत्र काय आहे हे तरी एकदा लोकांना कळू दे एक रस्ता होता त्याच्यावरून दोन जण चाललेले त्या दोन जणांनी गोळ्या घातल्या असं ह्यांचं म्हणणं त्या दोनपैकी एक हे म्हणाले दोन हजार पंधरामध्ये की समीर गायकवाड होता आणि पुढच्या वर्षी ते म्हणतात की नाही ते दोघे जण जे गाडीवरचे होते ते सारंग अकोलकर आणि विनय पवार होते असंही हे म्हणत नाहीत की गाडीवर ट्युबल शीट माणसं म्हणजे दोन कॉन्ट्रडिक्टरी थिअरी कशा येतात याचं कोडं खरं यांनी सोडवायला पाहिजे ते अजून सुटलेलं नाही पहिली गोष्ट आणि दुसरी गोष्ट की जो एक महत्त्वाचा साक्षीदार हे गेली कित्येक वर्ष म्हणत आहेत त्यांचा स्टार विटनेस तो तिसरीच थिअरी सांगत आहे त्यामुळे हे गौड बंगाल शेवटी कधी ना कधी लोकांसमोर आलं पाहिजे ही माझी मीडियाला पण विनंती आहे आणि आज त्यातला एक महत्त्वाचा भाग झालेला आहे असं मी मानतो की उच्च न्यायालयाने ते षडयंत्र फॅसे योग्य वाटत नाही आणि इतक्या वर्षांनंतर हा साक्षीदार कसं सांगतो असे महत्त्वाचे प्रश्न उपस्थित करत आणि शिवाय दोन हजार अठरामध्ये झालेल्या अटका होत्या आपल्याला आठवत असेल की पोलीस एस आय टी हायकोर्टात गेलेली चार्जशीट दाखल केल्यानंतर की केस चालू होणार म्हणजे देशाच्या इतिहासात कदाचित ह्या अशा दुर्मिळ घटनांपैकी एक आहे की माणसाला पकडायचं त्याची यथेच्छ बदनामी करायची त्याच्यावरच चार्जशीट फाईल करायचं आणि नंतर स्वतःच हायकोर्टात जायचं की आम्ही दाखल केलेला चार्जशीटवर केस चालवू नका ही घटना मला वाटतं देशाच्या दे इतिहासात पहिल्यांदा इथे कुठेतरी झाली आहे आणि याच्याबद्दल प्रश्न विचारले गेले पाहिजेत अशी माझी विनंती आज डिस्ट्रिक्ट कोर्टात जी काय सुनावणी सुरू आहे त्यामध्ये फिर्यादीची उलट तपास तुपा, उलट तपासणीला सुरुवात करून तुम्ही घेतली काय दिसतंय एकूणच तुम्हाला काय निदर्शनायचं ह्या सगळ्या आहे बघा हे मी जसं मगाशी म्हटलं हे षडयंत्र आहे असं दाखवण्याचं जे एक षडयंत्र आहे म्हणजे ह्याच्यात तो हिंदू दहशतवाद आणि वैचारवंतांची हत्या असं म्हणण्याचं एक जे षडयंत्र आहे त्याची एक एक पिसं निघतील असा मला मला आशावाद आहे माझा मला माझा विश्वास आहे आज मूळ तक्रारदार पण जे कोर्टात आले होते अर्थात अजून सुनावणी संपली नाही त्यामुळे मी सगळं आपल्यासमोर सांगू इच्छित नाही सांगू शकत नाही पण तरीसुद्धा त्यांनी हे मान्य केलं की जे आरोप त्यांनी केलेले ते आरोप बिना पडताळता केलेले होते घरात झालेल्या चर्चेच्या आधारावरती त्यांनी पोलिसांना स्टेटमेंट दिलेली आहे तीन तीन तीनशे वकील वकिलांचे वकीलपत्र दाखल केलेली असतानासुद्धा काही सामान्य गोष्टी पडताळायला पाहिजे होत्या त्या ते त्यांनी पडताळल्या नाहीत आणि हे जर मला आधी माहीत असतं तर मी असं म्हणालो नसतो हे ते त्यांनी मान्य केलेलं आहे त्यामुळे अशा स्वरूपाच्या घटना कोर्टात होत आहेत ज्या पद्धतीने म्हणजे आरोपींच्या अटका होत होत्या तेव्हा जेवढं ह्या केसला मीडियामध्ये दाखवलं गेलं कदाचित या साक्षीदारांबद्दल काय होतंय हेही तितक्याच महत्त्वाने दाखवलं गेलं पाहिजे असं एक मला वाटतं बरोबर आहे आज या केसमध्ये फिर्यादीची साक्षी चालू झालेली मागच्या तारखेपासून सर तपास पूर्ण झालेला होता तपास चालू आहे आज सुद्धा तो पूर्ण झालेला नाही त्याची पुढची तारीख बारा नेमलेली आहे आताच आम्हाला सुद्धा माहिती मिळाली की त्यापैकी सहा आरोपींचा नामदार उच्च न्यायालय मुंबई येथे जामीन मंजूर झालेला आहे अद्यापि आमच्याकडे त्या आदेशाची प्रत मिळालेली नाही त्या आदेशाची प्रत मिळाल्यानंतर पुढं काय करायचं त्या ऑर्डरच्या बाबत त्याबद्दल वरिष्ठ अशी पोलिस अधिकारी असतील किंवा आमचे मुंबई हायकोर्टचे कोण वकील आहेत विशेष सरकारी वकील त्यांनी काम चालू होते त्यांच्याबरोबर चर्चा करून त्याबद्दल पुढील निर्णय त्याबद्दल घेण्यात येईल सं संशयित आरोपींना जास्त वेळ जेलमध्ये ठेवता ना येणार नाही असं कारण जामीन देताना रेग्युलर पद्धतीचं कारण देण्यात वाटतं काही कारण योग्य वाटतं न वाटतं याच्यापेक्षा मागच्या वेळा जेव्हा ऑर्डर झाली होती मागच्या तारखेला दुसऱ्या एका पिटिशनमध्ये त्यावेळी कोर्टाने मेरबांना उच्च न्यायालयाने असं सांगितले डे टू डे हिरिंग या केसमध्ये घेऊन लवकरात लवकर सुनावणी पूर्ण करावी हा एक वेगळा विषय होता तथापि हा जामिनाचा विषय हा एक वेगळा होता यामध्ये कालावधीचा काही उल्लेख झालेला आहे असं आम्हाला समजतं की जास्त कालावधी त्यांचा हात गेलेला आहे कारण निश्चित अजून आपल्याला ते ऑर्डर हातात मिळाल्याशिवाय ती पूर्ण वाचल्याशिवाय याच्याबद्दल काही आता भाष्य करता येणार नाही